नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आलेली असून एका दिग्गज अभिनेत्याचे नुकतेच निधन झालेले आहे. चला तर जाणून घेऊयात कोण आहेत ते अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. प्रख्यात उद्योगपती, मल्याळी चित्रपट निर्माते आणि मातृभूमी दैनिकाचे व्यवस्थापकीय संपादक पी व्ही गंगाधरन यांचं निधन झालं. मृत्यूसमयी ते ऐंशी वर्षाचे होते. ओरु वादक्कन वीरगाथा आणि अंगाडी अशा गाजलेल्या अनेक सिनेमाची निर्मिती त्यांनी केली होती. गेले काही दिवस ते आजारी होते व रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. सिनेमा वर्तुळात पी व्ही जी म्हणून प्रसिद्ध असलेले गंगाधरन हे गृहलक्ष्मी प्रॉडक्शन या चित्रनिर्मितीच्या कंपनीचे प्रमुख होते. या कंपनीच्या बॅनरखाली वीसहून अधिक चित्रपटाची निर्मिती झालेली आहे. त्यांना दोन वेळा राष्ट्रीय आणि पाच राज्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. चित्रपट निर्मिती क्षेत्रातील त्यांच्या विपुल कारकिर्दी व्यतिरिक्त गंगाधर यांनी Federation of International Film Producer असोसिएशनचे उपाध्यक्ष आणि केरळ राज्य चित्रपट विकास महामंडळाचे अध्यक्ष म्हणून काम पाहिले होते. अशा दिग्गज अभिनेत्याच्या जाण्याने संपूर्ण मनोरंजन विश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. तेव्हा आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते पी व्ही गंगाधरन यांना भावपूर्ण श्रद्धांजली.